वर्गात सादर केली. माननीय रीना मॅम आणि प्रीती मॅम त्यांनी मला परमिशन दिली आणि आज एवढी मोठी संख्या बघून मला काही राहवलं नाही. पुन्हा एकदा मी तुमच्यापुढे ती माझी कविता सादर करू इच्छिते. आता दागिना, दागिन्यांची कोणाला हौस नसते? नथनी, बांगड्या, हे ते सगळ्यांनाच हौस असते. आता मी तुमच्यासमोर एका अशा दागिन्याविषयी बोलणार आहे, अख्ख्या ब्रह्मांडात तो कुठे भेटणार नाही, अशा दागिन्याविषयी बोलणार आहे. मराठी माणूस म्हणाल तर चारि चारित्र्या चारित्र्याचा हा दागिना लय मोलाचा, चारित्र्याचा हा दागिना लय मोलाचा, नाही हा सोना चांदी, नाही हा हिरा मोती, नाही हा सोना चांदी, नाही हा हिरा मोती, साज जणू अस्तित्वाचा, चारित्र्याचा हा दागिना लय मोलाचा, लय मोलाचा. कमवायचा कसा याला? आता कुठलं कुठली तरी एखादी वस्तू घ्यायची म्हणजे बारा बाजारात जाऊन विकून आणणं, तर याला कोणत्या बाजारात जायचं? जो कमवी हा दागिना सार्थ त्याच्या जीवनाचा, जो कमवी हा दागिना सार्थ त्याच्या जीवनाचा, वैभव आयुष्याचा, चारित्र्याचा हा दागिना लय मोलाचा, लय मोलाचा. दागिना म्हणाल तर चोरी होणार, चोरांच्या भीतीने तिजोरीत ठेवणं, इकडे तिकडे ठेवणं असे प्रकार आपण करतो. पण या दागिन्याची चोरी होते का? न होई याची चोरी, न होई याची लुबाडी, न होई याची चोरी, न होई याची लुबाडी, टिकवून ठेवणे एवढीच काय तर याची कमाई. साक्ष जणू स्वाभिमानाचा, साक्ष जणू स्वाभिमानाचा, स्वाभिमानाचा, चारित्र्याचा हा दागिना लय मोलाचा, लय मोलाचा. आता दागिने म्हटले हातात घालणं म्हणजे काहीतरी कुठेतरी वेअर करणं. चारित्र्य हा कुठला अलंकार म्हणावा, चारित्र्य हा कुठला अलंकार म्हणावा, साज तरी याचा कसा करावा. चारित्र्य हा कुठला अलंकार म्हणावा, साज तरी याचा कसा करावा. घालण्यासारखा नाही, दिसण्यासारखा नाही, घालण्यासारखा नाही, दिसण्यासारखा नाही, विधान तो पावित्र्याचा. चारित्र्याचा हा दागिना लय मोलाचा, लय मोलाचा, नाही हा सोनं चांदी, नाही हा हिरा मोती, हिरा मोती, साज जणू अस्तित्वाचा, चारित्र्याचा हा दागिना लय मोलाचा, लय मोलाचा.
बावीस.